लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर पुणे लोकसभेसाठी इच्छुक असलेले संजय काकडे, मोहन जोशी आणि प्रवीण गायकवाड यांनी काँग्रेसची उमेदवारी आपल्यालाच मिळणार असल्याचं ठामपणे सांगितलंय. पुण्यात वैशाली हॉटेलमध्ये लोकसभेसाठी इच्छुक उमेदवारांचा पुणेरी कट्टा आयोजित केला होता, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी संजय काकडे यांच्या पाठोपाठ प्रवीण गायकवाड यांनी देखील राहुल गांधींच्या उपस्थितीत आपण काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगितलंय.
मी निर्णय घेतलाय काँग्रेसमध्ये जायचा आणि मी वरिष्ठांनाही भरपूर सगळ्यांना भेटलेलो आहे आणि माझा कदाचित नाही, हा निर्णय ठाम राहील. पक्ष बदलण्याच्यापेक्षा मी काँग्रेसला पूर्वीपासून मानणारा व्यक्ती आहे. मी काँग्रेसमध्येच जाणार आहे. जो पक्ष आदेश देईल ते काम मी पक्षाचं करेल.
ही खूप चांगली चर्चा पुण्या कट्टाने घडून आणली. मला एवढंच या ठिकाणी सांगायचंय की काँग्रेस पक्ष आता तरुणांचा होतोय, तरुण होतोय, कारण देशामध्ये जवळपास एकसष्ट टक्के तरुण आहेत. एक्केचाळीस टक्के तरुणांना आज बेरोजगारीला सामना करावा लागतो. अशा वेळेस राहुल गांधी हे तरुण नेतृत्व पुढे येतंय, प्रियंकाजी गांधी पुढे आलेले आहेत. ही शेतकरी कामगार पक्षात आहे, परंतु आता काँग्रेसकडे मी ही वाटचाल करत आहे, तर ही इतिहासाची पुनरावृत्ती आहे.
मी गेले चाळीस वर्ष पक्षामध्ये कधीही पक्ष न सोडता निष्ठेने काम करणारा कार्यकर्ता आहे. माझी ओळख ही पुणे शहराचा उमे पुणे शहराचा चेहरा म्हणून ओळख आहे आणि म्हणून पुणे शहराच्या विकासासाठी, पुणे शहरातल्या सर्व धर्मभाव टिकवण्यासाठी आणि पुणे शहराला पुढे नेऊन देण्यासाठी मला निश्चितपणे काँग्रेस पक्ष उमेदवारी देईल हा मला विश्वास आहे.